पण आता काँग्रेसच्या वरची जबाबदारी वाढली, कारण काँग्रेसला अनपेक्षित यश मिळालं असं म्हणता येईल. हेमाली.
नाही, निश्चित हे तुम्ही म्हणताय ते अनपेक्षित नाही आहे. आमचं अपेक्षा यापेक्षा जास्त होती, कारण गेल्या अनेक दिवसापासून ज्या पद्धतीनं ग्राउंडवरती आम्ही काम करत होतो त्या पद्धतीनं आम्हाला आणखीन जास्त यश मिळणं अपेक्षित होतं. परंतु गेल्या अनेक दिवसापासून सत्तेमध्ये असणारे चार पक्ष, मी पुन्हा एकदा सांगतोय, सत्तेमध्ये असणारे चार पक्ष, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदेचा गट आणि चौथा पक्ष राज्य निवडणूक आयोग, या चौघांनी मिळून या राज्यामध्ये लोकशाहीचा उत्सव करण्याऐवजी हैदोस घालण्याचं ज्या पद्धतीनं काम केलं, ही राज्यातली पहिली अशी निवडणूक आहे. स्वातंत्र्य महाराष्ट्राच्या नंतर ज्या पद्धतीनं पहिलीच अशी निवडणूक आहे की ज्या पद्धतीनं एवढा मोठा गोंधळ घालण्याचं काम राज्य निवडणूक आयोगानं केला, तो अभूतपूर्व गोंधळ आपल्याला बघायला मिळाला. म्हणजे आत्तासुद्धा आपल्या टीव्हीच्या माध्यमातून मला बघायला मिळतंय की 3-4 पेट्या पळवल्या गेल्या. म्हणजे 3-4 पेट्या पळवल्या जाण्या इतकं पोलीस खातं काय काम करतंय, निवडणूक आयोग काय काम करतंय? म्हणजे या सगळ्या निवडणूक आयोगाचं पहिल्या दिवसापासूनचं कामकाज ते आजच्या दिवसापर्यंत हे संशयास्पद आहे. म्हणजे तुम्हाला सांगायला मला खऱ्या अर्थानं या ठिकाणी महत्त्वाचं वाटेल की आत्ता वाजतायत आपल्या मोबाईलमध्ये 4:30, परंतु राज्य निवडणूक आयोगानं अधिकृत आकडेवारी आत्तासुद्धा दिलेली नाही. म्हणजे निवडणूक निकाल सुद्धा तो देईल का नाही याची सुद्धा शंका आहे. लावलेली शाईच्या बाबतीमध्ये आपण जर बघितला तर देशाचे नेते राहुल गांधी हे जे सांगत होते की राज्य निवडणूक आयोग गोंधळ घालतोय, केंद्रीय निवडणूक आयोग गोंधळ घालतोय, त्याला कुठेतरी संशयाला वाव खऱ्या अर्थानं आजच्या यांच्या कारभारात मिळालेला आहे. नंबर 3, वन नेशन वन इलेक्शनचं स्वप्न बघणारे भारतीय जनता पार्टी काल मतदान प्रक्रियेमध्ये VVPAT त्या ठिकाणी नव्हता. म्हणजे वन नेशन वन इलेक्शनचं तुम्ही स्वप्न बघताय आणि VVPAT पुरू शकत नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टी बघता कुठेतरी निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी या दोघांच्या संगनमतानं या राज्यातल्या विरोधी पक्षाला नेस्तानाबूत करण्याचं काम करते. विरोधी पक्षातले लोक अगदी कालपर्यंत म्हणजे मतदानाला काही तास अवधी उरलेला असताना देखील काही लोकांना पळवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सहयोगी पक्ष करत होते. त्यामुळे निश्चितपणे आपण जर बघितलं तर हा जनमत हा वेगळा आहे आणि निकाल हा वेगळा आहे.
पण तुम्ही भाजपा आणि निवडणूक आयोगाच्या परफॉर्मन्स विषयी बोलताय, मात्र आपण काँग्रेसच्या परफॉर्मन्स विषयी बोलूया. मुळात एक काँग्रेसचं चित्र जे आम्हाला मुंबईत दिसलं ते म्हणजे मुंबईमध्ये काँग्रेसच्या कोणत्याही मोठ्या नेत्याची सभा न होणं किंवा त्या सभेचा शेवटपर्यंत गोंधळ घालणं, प्रचारात काँग्रेस मागे पडली असं वाटत नाही का? अगदी सोलापूरमध्ये सुद्धा तुमचे वरिष्ठ नेते आहेत प्रणिती शिंदे यांच्यासारख्या खासदार आहेत, लोकसभेमध्ये चांगलं तुम्हाला यश मिळालं, मात्र त्याची पुनरावृत्ती तुम्हाला महानगरपालिकेमध्ये करता आली नाही.
नाही, आपण जर बघितलं तर आता तुम्ही सोलापूरचं उदाहरण घेतलं म्हणून मी सांगतो, सोलापूरमध्ये काय केलं त्यांनी, पहिल्या दिवशी मर्डर केला बिनविरोध करण्यासाठी, पहिल्या दिवशी मर्डर झाला, 2 मर्डर झाले या निवडणुकीमध्ये. आणि ज्या पद्धतीनं काँग्रेसचे लोक पळवण्याचा कार्यक्रम यांनी कालपर्यंत केला, कालपर्यंत म्हणजे निवडणुकीच्या मतदानाला 15 तास शिल्लक असताना राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पैसे देऊन यांनी भाजपला सपोर्ट द्यायला लावला. म्हणजे ज्या पद्धतीनं तपास यंत्रणा ताब्यात घेतल्या, ज्या पद्धतीनं धमकावलं गेलं, ज्या पद्धतीनं मागं चौकशा लावल्या गेल्या, आणि हे सगळी यंत्रणा असताना कोणता लोकशाहीतला सर्वसामान्य माणूस निवडणूक लढवेल? मला सांगा, ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे सुखाची भाकरी दुःखात कोण नेऊन खाईल हो? म्हणजे जर तुम्हाला इकडे कनपटीवर तुम्ही गन लावताय, पैसे टाकताय, कोण निवडणूक लढवेल? त्यामुळे निश्चितपणे काँग्रेस मुंबईमध्ये असेल, राज्यातल्या 29 ठिकाणी ही चांगल्या पद्धतीने लढले, कार्यकर्त्यांची जोर लढली आणि काँग्रेसचे सगळे नेते आमचे सपकाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यभर चांगली प्रचार यंत्रणा राबवली गेली. परंतु खऱ्या अर्थाने मी मागाशी जे म्हणालो, पुन्हा एकदा ते सांगतो की चौथा यांचा सहयोगी पक्ष जो आहे निवडणूक आयोग, त्यांनी ज्या पद्धतीनं भाजपाला मदत केली त्यामुळे निश्चितपणे आम्ही कमी पडलो आणि निश्चितपणाने ज्या दिवशी बॅलेट पेपरवर निवडणुका होतील निश्चितपणे आम्ही चांगल्या फरकाने निवडून आलेले दिसू.